गेल्या 25 वर्षात महाराष्ट्रातील खाजगी साखर कारखान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून आता सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यांची संख्या जवळपास समान झाली आहे. त्यामुळे सहकारी साखर उद्योगानं बदलत्या परिस्थितीनुसार वेगानं निर्णय घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणं गरजेचं असल्याचं मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केलं. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या 70व्या गळीत हंगामाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. या हंगामात 121 दिवसात 6.58 लाख मेट्रिक टन ऊस गाळप होऊन 7.34 लाख क्विंटल साखर उत्पादित झाली. सरासरी साखर उतारा 11.19% असून अंतिम आकडेवारी लवकरच जाहीर होईल. सध्या गाळप हंगाम 160 दिवसांऐवजी 90 ते 120 दिवसांचाच होत असल्यानं साखर कारखान्यांचे आर्थिक गणित बिघडत आहे. ऊसाची उपलब्धता वाढवण्यासाठी ऊस विकासावर अधिक भर देण्याची गरज असल्याचं आमदार काळे यांनी सांगितलं.
चांगला बाजार त्या ठिकाणी आहे. अधिकचा दर इतरांच्या पेक्षा आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय आणि आपली साखर तिला मागणी आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये आपण जे काही उद्दिष्ट साध्य करायचं होतं ते आपण साखरेच्या क्वालिटीवरनं सुधारलंय, ते आपण साध्य केलंय असं म्हणायला हरकत नाही. पण आता आपण 6,000 टनापर्यंत कारखाना चालवलाय. आताच्या घडीला 4 मिल आहेत, 40-80च्या आपल्याकडे मिल आहे. आपल्याला 6,500 ते 7,000 मेट्रिक टनापर्यंत चालण्यासाठी दिवस कमी होणार हे लक्षात घेऊन आपण कॅपॅसिटी त्या ठिकाणी वाढवतोय. 42-84ची पहिली मिल आणि आताची जी पहिली मिल आहे 40-80ची, ती 5वी मिलच्या जागेवर आपण टाकून तिथे आपली क्वालिटी म्हणण्यापेक्षा लॉसेस त्याच्यामध्ये अजून कमी होणार आहे. बगॅसचं मॉइश्चर पर्सेंटेज कमी होणार आहे, त्याच्यामुळे बगॅसमध्ये अजून बचत होणार आहे. तर या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला 18 मेगावॅटचा आपण लायसन्स घेऊन ठेवलेलं आहे, म्हणून 10 मेगावॅटचा अजून एक टर्बाईन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 6-7 मेगावॅट आपल्याला एक्सपोर्ट करायचं, कोजेन करायचं, एक्सपोर्ट करायचं आणि राहिलेला आपला वापर एवढ्या परिसरामध्ये होणार आहे. डिस्लरी आहे, कॉलनी आहे, कारखाना आहे, याच्यामध्ये राहिलेला वापर होणार आहे. म्हणून तो ॲडिशनल बेनिफिट आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. त्यांनी DPR करत असताना 4-5 लोकांना विचारला किती रुपयाचा आपल्याला या सगळ्या गोष्टीमुळे फायदा होणार आहे, तर सरासरी 13 ते 15 कोटी वर्षाला त्याच्यामधून आपल्याला बेनिफिट होणार, कारण की
समारंभास माजी आमदार अशोकराव काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदीप शिरसाट यांनी केले, तर आभार सूर्यभान कोळपे यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.